दिसतो का नाही फटाका? अरे, माझ्यासारखा लोकनेता या अख्ख्या देशात सापडणार नाही. लोकांचं लय प्रेम आहे माझ्यावर. कुठलंच उद्घाटन माझ्या या पवित्र पावलांशिवाय होत नाही. हा. पावलं पार घासून घासून गेली, कित्येक उंबरठे झिजवली, पण या युवा नेत्याचं लग्न काही होईना. पण मी पण लय चालू आयटम आहे. अशी गावात आग लावतो बघा, कसा गंगीच्या बापाला बाटलीत उतरवतो आणि समद्या गावाच्या नाकावर टिचून सहा पोरांचा बाप होतो.